दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 11 September 2024 सायंकाळची स्थिती. गेल्या महिनाभरापासून उजनीच्या सांडव्यामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत होतं. आज सकाळपर्यंत पाणी सोडलं जात होतं, मात्र सायंकाळी आता उजनीचे दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत. कारण उजनी धरणात दौंड जाऊन मिसळणारी पाण्याची आवक ही कमी होऊन 4266 क्युसेक इतकी झालेली आहे. मुळशी, घोड, खडकवासला यासारख्या धरणातून सोडण्यात येणारं पाणी आता बंद केलं जात आहे. त्यामुळं उजनीत येणारी पाण्याची आवक ही केवळ 4266 क्युसेक इतकी आहे आणि धरण 103.79% इतकं भरलेलं आहे. हा प्रकल्प 111% भरता येऊ शकतो. त्यामुळे आता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जो 5000 क्युसेकचा विसर्ग शेवटी दुपारी करण्यात आला होता तोही आता बंद करण्यात आलेला आहे. केवळ वीज निर्मितीकरता म्हणून 1600 क्युसेक पाणी हे नदीपात्रात सोडलं जात आहे. याचबरोबर सीना माढा योजनेकरता 175, दहिगाव योजनेकरता 80, टनेलमध्ये म्हणजे भीमा सीना जोड कालव्यात 200 आणि मुख्य कालव्यामध्ये 1600 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 119.26 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 55.60 TMC इतकं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.